ओम साईराम. नवीन एका व्हिडिओमध्ये मी रुक्मिणी तुमचं अगदी मनापासून स्वागत करीत आहे. तर आज पाचवा म्हणजे शेवटचा मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार आहे. तर म्हटलं हा व्हिडिओ तुमच्याशी शेअर करावा. चला तर आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. शेवटच्या गुरुवारची सविस्तर मांडणी मी तुम्हाला दाखवणार आहे आणि हळदीचे लेपन उंबरठ्यावरही करणार आहे. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा, स्किप करू नका. हळदीचं उंबरठा लेपन आपण आता करून घेऊया. तर तुम्ही म्हणत असाल तर हळदीचं उंबरठा लेपन कशासाठी करायचं आहे, कारण की महालक्ष्मी दरवाजामधूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, तर त्यासाठी आपण उंबरठा लेपन केलेलं आहे. आणि आपण आता रांगोळीही काढून घेऊया. आणि उंबरठा लेपन झाल्याच्या नंतर बाहेरची निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येऊ नये आणि घरामधली पॉझिटिव्हिटी घराच्या बाहेर जाऊ नये, त्यासाठी आपण अशा पद्धतीचे लेपन आणि त्यानंतर महालक्ष्मीचे पावले आणि स्वास्तिक अशा पद्धतीने आपण रांगोळी काढून घेतलेली आहे. कोणतीही पूजा मांडण्याच्या अगोदर सर्वप्रथम आपण स्वास्तिक काढून घेऊया आणि स्वास्तिकवरती हळदी कुंकू त्यानंतर अक्षदाही टाकून घेऊया. स्वास्तिकवरती आपण आता पाट ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण पाटावरती लाल वस्त्र टाकून घ्यायचे आहेत. कोणत्याही पूजेला सुरुवात करण्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण येथे थोडेसे अक्षदा ठेवलेले आहे आणि अक्षदावरती आपण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अक्षदावरती आपण दिवा ठेवूया. दिवा ठेवल्याच्या नंतर आपण आता दिवा लावून घेऊया. तर तुम्हाला शूटमध्ये थोडंसं डाव्या हाताने शूटिंग दिसत आहे, परंतु ते उजव्या हातानेच मी इथे पूजा केलेली आहे. पूजा मांडण्याच्या अगोदर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाचा अभिषेक करूया. गणपती बाप्पाचा अभिषेक करत असताना दह्याने आणि दुधाने आपण येथे अभिषेक करून घ्यायचा आहे आणि ओम गण गणपते नमः असं बोलायचं आहे. त्यानंतर आपण स्वच्छ पाण्याने गणपती बाप्पाला धुवून घेतलेला आहे. तर आपल्याकडे महालक्ष्मीची छोटीशी मूर्ती आहे, तर त्या मूर्तीचाही अभिषेक करून घेऊया. पंचामृतने, दुधाने, त्यानंतर स्वच्छ पाण्याने आपण मूर्ती धुवून घ्यायची आहे. कोणतीही पूजा मांडण्याच्या अगोदर सर्वप्रथम आपण गणपती बाप्पाची स्थापना करूया. गणपती बाप्पाची स्थापना करण्यासाठी येथे आपण थोडंसं अक्षदा ठेवलेले आहे, त्या अक्षदावरती गणपती बाप्पाची स्थापना केलेली आहे. तर त्यानंतर आपण हळदी कुंकू लावून घेऊया आणि जे विडा आहे तो गणपती बाप्पासमोर ठेवायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला फुले वाहून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने आपली गणपती बाप्पाची स्थापना झालेली आहे. त्यानंतर आपण महालक्ष्मीच्या मूर्तीची स्थापना करूया. येथे आपण थोडीशी अक्षदावरती महालक्ष्मीची स्थापना केलेली आहे. त्यानंतर आपण महालक्ष्मीच्या समोर विडा ठेवायचा आहे आणि महालक्ष्मीला हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर आपण फुले वाहून घ्यायचे आहे. तर अशा पद्धतीने महालक्ष्मीची आपली स्थापना झालेली आहे. त्यानंतर आपल्याला कलशाची पूजा करायची आहे. त्यासाठी आपण येथे तांदूळ घेतलेले आहेत आणि तांदूळाला थोडंसं आपण अशा पद्धतीने फुलाचा आकार द्यायचा आहे आणि त्यावरती आपण आता कलशाची स्थापना करूया. त्यानंतर कलशाला आपण कुंकाचे पाच बोटं खालून वरती लावायचे आहेत. तर अशा पद्धतीने आणि फ्रेश पाणी येथे आपण यामध्ये घेतलेलं आहे. त्यामध्ये हळदी कुंकू सुपारी एक रुपयाचे कॉईन टाकायचं आहे आणि त्यानंतर फूल वाहून घ्यायचं आहे. तर आपल्याला ब्लाऊज पिसापासून कलशाला साडी घालायची आहे. अशा पद्धतीने आपण मिऱ्या घालून घेतलेल्या आहेत. त्यानंतर पाठीमागं आपण पिन लावून घ्यायचे आहे आणि जेवढे आपल्याला दागिने घालायचे आहेत तेवढे आपण आता दागिने घालून घेऊया. आणि कलशामध्ये आपण आता पाच फळांचे डहाळे घेतलेले आहेत, ते आपण आता कलशामध्ये ठेवूया. नारळाला आपण आता हळदी कुंकू लावून घेऊया. नारळाला हळदी कुंकू लावल्याच्या नंतर आपण स्वतःलाही हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. कलशामध्ये आपण आता व्यवस्थित नारळ ठेवूया. त्यानंतर आपण जो महालक्ष्मीचा मुकुट आहे तो व्यवस्थित बांधून घ्यायचा आहे. महालक्ष्मीच्या डोक्यावरती आपण आता ओढणी ठेवायची आहे. ओढणी ठेवल्याच्या नंतर आपण महालक्ष्मीला वेणी घालूया. महालक्ष्मीचा आपल्याकडे फोटो आहे, त्या फोटोला आपण आता स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण पाटावरती हा महालक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे आणि गणपती बाप्पा, सरस्वती, महालक्ष्मी यांना हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण या फोटोला हार घालूया. फ्रेश असा हार आपण आता फोटोला घालून घेतलेला आहे. महालक्ष्मीचं कथाचं पुस्तक आणि यंत्र यावरती आपण हळदी कुंकू लावून घेऊया. महालक्ष्मीला प्रसादासाठी येथे आपण पाच प्रकारचे फळं घेतलेले आहेत, ते पूजेमध्ये ठेवूया. तर आपण सर्व पूजा मांडून घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण पाटाच्या भोवताली रांगोळी काढून घेऊया. तुम्ही म्हणत असाल आजवर पूजा मांडली त्यानंतर रांगोळी काढीत आहे, परंतु पूजा मांडत असताना ही रांगोळी पुसू नये, त्यासाठी आपण पूजा मांडल्याच्या नंतर अशा पद्धतीने रांगोळी काढून घेतलेली आहे. तर देवीचे आपण आता पावले येथे रांगोळीमध्ये काढून घेतलेले आहे. तर अशाच पद्धतीने आपण पूर्ण रांगोळी काढून घेऊया. महालक्ष्मीची आपण येथे सर्व पूजा सकाळीच मांडून घेतलेली आहे. तर आपण ही पूजा कशा पद्धतीने मांडलेली आहे ती तुम्हाला दाखवते.
तर महालक्ष्मीच्या नैवेद्यासाठी आपण येथे पुरणपोळीचा स्वयंपाक बनवणार आहोत. त्यासाठी आपण येथे पुरण शिजून घेतलेलं आहे. तर आपलं पुरण शिजलं की नाही ते पाहूया. तर आपलं पुरण चांगलं एकदम मऊ शिजलेलं आहे. एकदम मऊ शिजण्यासाठी एक चम्मच या डाळीमध्ये तेल टाकायचं आहे आणि मग ही डाळ एकदम अशी मऊ शिजते. तर डाळीमधलं पूर्ण पाणी आपण आता निथळून घेऊया. तर आपण आता पुरण परतून घेऊया. तर पुरणामध्ये आपण आता जेवढा गूळ हवा आहे तेवढा आपण घालूया. आणि जर तुम्ही गूळ खात नसाल तर साखर टाकली तरी चालेल. जोपर्यंत गूळ विरघळत नाही तोपर्यंत आपण चम्मचने सारखं हलवत राहायचं आणि गॅस हा स्लो फ्लेमवर ठेवायचा. तर पुरणामध्ये आपण फ्लेवरसाठी इलायची आणि जायफळ लास्टला टाकणार आहोत. जेव्हा आपण हे पुरण बनवून घेतो त्यानंतर आपण फ्लेवरसाठी इलायची आणि जायफळ टाकणार आहोत. अगोदर नाही टाकणार, कारण की आपण गाळणीमध्ये जेव्हा पुरण करायला घेतो त्यावेळेस त्या गाळणीमध्ये फसलं जातं ते जायफळ आणि इलायची, त्यामुळे लास्टला टाकणार आहोत आपण. कोण आलं?
मी.
तू आला स्कूलवरून? स्कूल सुटलं? अरे वा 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 वा, लयच खुश आहे आज ओम.
अयो.
अरे आज काय काय झालं, टीचरने स्टार दिले काय?
हा पण त्याचं बॉक्स
कसला बॉक्स रे? हम्म? अरे वा वा वा, काय रे ते कोणी आणलंय? बाबांनी आणलं. टीचर दाटली आज नाही ना?
नाही.
हाणलं टीचरने.
चला आता फ्रेश व्हायचं, कपडे काढायचे आणि दीदीला म्हणा माझे कपडे चेंज कर.
हा हा.
हं? कसं भेटले गाजर?
एटी एटी.
हा हिरवी भाजी पण आणली आहे.
ते थेपले करायसाठी आणली ते वडे फडे करू नको नुसतं, कस तरी माणसाला खाता सुद्धा येत नाही ते वडे.
बर, तर मेथीचं सीझन चालू आहे, त्याच्यामुळे एकदम कवळी मेथी भेटलेली आहे.
कोथिंबीर.
तर मग आपण आता काय बनवायचं?
याचे हे थेपले बनव, हे तर भाजीलाच लागत.
हां हां हां
आणि मशरूम आणली.
बर,
मम्मीला आवडत नाही पण मला आम्हाला आवडत येत ना. आणि गाजर आणले, गाजरचा हलवा बनव.
गाजर झाला तुला आवडत नाही ना?
मला आवडत नाही का? मी मागच्या वेळेस केलं, माझ्या हिस्साला इतकं झालं. आणि
चल ते पिशवीत ठेव, मग सुकायचं नाही. काय आणलंय?
जे मागितलं ते.
तेच मग तेच दिले ना.
हा.
काय आहे ओम? श्वास आहे. तर आपल्याकडे एवढं सामान नव्हतं, त्याच्यामुळे आपण आता कुठे कुठे केलं का माऊली?
स्विगी.
स्विगीवर हे केलं होतं. तर पंधरा मिनिटामध्येच आपलं सामान घरपोच आलेलं आहे.
स्विगी.
आणि ओमला इकडं चिप्स चिप्स पाहिजे होतं, मग चिप्स बी आणलं.
बाबाला ते बेबी.
पुरण आपण आता बारीक करून घेतलेलं आहे. त्यामध्ये फ्लेवरसाठी आपण इलायची आणि जायफळ आपण बारीक केलेलं आहे, ते पुरणामध्ये मिक्स करून घेऊया. पुरणपोळी बनवण्यासाठी आपण काय काय पूर्वतयारी केलेली आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर येथे आमटीला उकळी आलेली आहे. तर यामध्ये आपण आता खूप सारी कोथिंबीर घालूया. तर आपली आमटी तयार झालेली आहे. दोन मिनिटाच्या नंतर आपण गॅस बंद करूया. तर आपण आता दोन मिनिटाच्या नंतर गॅस बंद करून घेऊया. आपली आमटी तयार झालेली आहे. तर येथे आपण पकोडे बनवण्यासाठी पीठ भिजवून ठेवलेलं आहे एक घंट्यापूर्वी. तर यामध्ये कोथिंबीर घालूया आणि मिक्स करूया. आणि इकडं भात शिजायला ठेवलेला आहे. तर पा दहा मिनिटामध्ये आपला भात बी तयार होईल. आणि इकडे आपलं गुळवणी बी तयार झालेलं आहे. पुरणपोळी आपण आता पलटी करून घेऊया आणि दोन्ही साईडने आपण आता पुरणपोळीला तेल लावून घेऊया. आपली ही पुरणपोळी एकदम टम्म अशी फुगलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपली पोळी ही फुगलेली आहे आणि दोन्ही साईडने चांगली भाजलेली आहे. तर आपण आता काढून घेऊया. तर आता एवढ्यात आपला पुरणपोळीचा स्वयंपाक झालेला आहे. तर आपण आता सर्वात आधी महालक्ष्मीची कथा वाचून घ्यायची आणि त्यानंतर आपण नैवेद्यासाठी ताट ठेवायचं आणि आपण जो उपवास केलेला आहे तो आपण नंतर सोडूया. चला मग आपण आता कथा वाचायला घेऊया. संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. आता आपल्याला महालक्ष्मीची कथा वाचून घ्यायची आहे. त्यासाठी आपण आता पूर्ण दिवे लावून घेऊया. तर आपण पूर्ण दिवे लावून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकतात महालक्ष्मीचं रूप किती हुबेहूब आपल्या घरामध्ये जशी देवीच आलेली आहे असं दिसत आहे.
उंबरठा आपण आता पूजून घेऊया. येथे आपण महालक्ष्मीचे पावले आणि स्वास्तिक काढलेलं आहे, त्यावरती हळदी कुंकू, त्यानंतर अक्षदा आणि फुलं वाहून घ्यायचे आहेत. आणि आपण आता उंबरठा पूजून घ्यायचा आहे दिवे लावून.
नमस्तुते सर्वज्ञ सर्ववृद्धे सर्वदुष्ट भयंकरी सर्व दुःखारे देवी महालक्ष्मी नमस्तुते. ते कपूर बोरा नैनी विशाळ अर्धांगी पार्वत सुंदांच्या माळा शीतकंठ निळा ऐसा शंकर शोभे मंगळा. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा आरती ओवाळू तुझ कपूर गौरा जय देव. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
आपली आत्ता एवढ्यात कथा वाचून झालेली आहे आणि आपण आता महालक्ष्मीला पुरणपोळीचा नैवेद्य बनवलेला आहे आणि आपण आता पुरणपोळीचा नैवेद्य दाखवूया. मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारची आपली पूजा झालेली आहे आणि आपण महालक्ष्मीला प्रसादासाठी पुरणपोळीचा नैवेद्यही ठेवलेला आहे. तर आपण आता संध्याकाळचे आठ वाजलेले आहे, तर आपण आता सर्वजण उपवास सोडूया आणि परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.